नमस्कार मी ट्रेड न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत अमरनाथ ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशन आणि इंडियन नॅशनल ट्रेड युनियन काँग्रेस या कामगार संघटनेतील कर्मचाऱ्यांनी काल ऑर्डनस मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या नवीन पेन्शन योजने विरोधात साखळी उपोषण सुरू केले केंद्र आणि राज्य सरकारने देशातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना लागू केली आहे या योजनेला सरकारी कर्मचाऱ्यांचा तीव्र विरोध आहे या मागणीविरोधात अंबरनाथमधील ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशन आणि इंडियन नॅशनल ट्रेड युनियन काँग्रेस या कामगार संघटनेतील कर्मचाऱ्यांनी ऑर्डन्समध्ये काम बंद करून साखळी उपोषण सुरू केलं हे उपोषण आठ ते अकरा जानेवारी असं चालणार आहे या आंदोलनामागे सरकारी कर्मचाऱ्यांची मुख्य मागणी त्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळावा अशी आहे नवीन पेन्शन योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पगारांच्या तीस टक्के पेन्शन मिळते मात्र जुन्या योजनेअंतर्गत पगाराचे पन्नास टक्के पेन्शन मिळते त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचाच लाभ मिळावा अशी त्यांची मागणी आहे दोन हजार चार नंतर रुजू झालेल्या केंद्र आणि राज्य सरकार कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी जेणेकरून निवृत्तीनंतर ते त्यांचा उदरनिर्वाह व्यवस्थित करू शकतील आम्ही जो संप पुकारला आहे रिले हंगर स्ट्राईक हा एकच मागणीसाठी आम्ही जो ठेवला आहे ते ओल्ड पेन्शन स्कीम नवीन पेन्शन योजना जे केंद्र सरकारने आणलेली आहे एक एक दोन हजार चारच्या नंतर जे अपॉइंट झाले त्यांच्याकरता कर्मचाऱ्यांकरता त्याचा विरोध म्हणून हा आम्हाला जुने पेन्शन योजना लागू करण्याकरताच आम्ही हा संप पुकारला आहे आठ तारीख ते अकरा तारखेपर्यंत ऑल ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशन आणि त्यांची संलग्न युनियन जी ऑर्डनस एम्प्लॉईज युनियन आहे त्यांचे अनुयायी इथे सगळे मेंबरां बसलेले आहेत आणि हा चार दिवसाचा आम्ही संप याच कारणाकरता पुकारलेला आहे की आपल्याद्वारे हा आमचा आवाज जो आहे केंद्र सरकारपर्यंत पोचवावा आणि आम्हाला ही जी सर्व जे एक एक दोन हजार चार नंतर जे कर्मचारी बंधू भगिनी लागलेले आहेत सर्विसवरती केंद्र सार राज्य शासन यांना जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत आणावं कारण नवीन पेन्शन योजना ही लाभान्वित नाही आहे पस्तीस वर्ष छत्तीस वर्ष मा कामगार काम करून जातो आणि त्याला नवीन पेन्शनमध्ये काहीच मिळत नाही उदाहरणार्थ दा देण्यात आ दिले तर आमच्याच निर्माणीमधनं ज्या लेडीज रिटायर झाल्या आहेत त्यांना कोणाला पस्तीसशे कोणाला अठराशे हेच पेन्शन प्राप्त झालेले आहेत आणि जर त्या ओल्ड पेन्शन स्कीममध्ये असता ओ पी एसमध्ये असतात तर ते त्यांना कमीत कमी, -कमी बावीस ते तेवीस हजार पेन्शन मिळाले असतं त्यांच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत त्या त्या भागवू शकल्या असत्या त्याच्याकरता <coughs> ही रास्त मागणी केंद्र सरकारचे जे कर्मचारी आहेत आणि राज्य सरकारचे कर्मचारी आहेत त्यांनी हे केंद्र सरकारला ठणकावून सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला जुन्या पेन्शन अंतर्गत सगळ्यांना कर्मचाऱ्यांना घेऊन या जेणेकरून त्यांना रिटायरमेंटनंतर सिनियर सिटीझन झाल्यानंतर त्यांच्या ज्या गरजा आहेत भागवल्या जातील आणि त्यांना याच याच्यामधनं ते पस्तीस वर्ष जी देशाची सेवा केली आहे त्याचा त्यांना लाभ मिळेल ही एक एक दोन हजार चार के बाद में जो भी केंद्रीय कर्मचारी राज्य शासकीय कर्मचारी जो काम पे लगे हैं जिनको पेंशन से वंचित रखा गया है और उस वक्त सरकार की स्थिति आप बली भाती जानते हैं तो उस सन 2004 से लेके आज तक हमारी फेडरेशन आई एन फेडरेशन यानी कि इंटेक यूनियन और राष्ट्रीय सुरक्षा कर्मचारी यूनियन अम्बरनाथ उन्हीं के इस सरकार के इस कामगार विरोध नीति के खिलाफ हम लोग लड़ते आ रहे हैं उसके बाद में हम लोगों ने अब दस अगस्त दो तेईस को रामलीला मैदान में तमाम केंद्रीय कर्मचारी के ऑर्गेनाइजेशन हो दोनों यूनियन मतलब पूरे शासकीय निम्न शासकीय और केंद्रीय कर्मचारियों ने दिल्ली के रामलीला मैदान में लगभग लग लग पंद्रह लाख लोगों ने वहाँ पे हिस्सा लिया था सरकार को जगाने की कोशिश की जा रही है लेकिन ये सोई हुई सरकार जागने के लिए तैयार नहीं है तो उसके खिलाफ में हमारे फेडरेशन ने जो हमें आदेश दिया था कि आप लोगों को आठ एक दो हज़ार चौबीस से ले कर ग्यारह एक दो हज़ार चौबीस तक चार दिन की हमारी क्रमिक ये हड़ताल है भूख हड़ताल है इसके ऊपर ताकि ये सरकार जागे और हमारे जो वंचित भाई हैं जो सरकार भी नौकरी पाए हैं एक एक दो हज़ार चार के बाद में उन्हें पेंशन का लाभ मिल सके ये हमारा हित है और इससे ज़्यादा कुछ नहीं और ये सरकार को जगाने के लिए हम लोग ये काम कर रहे हैं तो आई फेडरेशन और इंटक यूनियन और साथ ही साथ राष्ट्रीय सुरक्षा कर्मचारी यूनियन आज आप लोग हमारे पास आए और हमारी बातों को हमारे देशवासियों तक तो, चाहे किसी भी स्तर पर आप पहुंचा रहे उसके लिए हम लोग तहे दिल से आपका शुक्रिया अदा करते हैं आपका नाम मेरा नाम राजेश बैद है जनरल सेक्रेटरी यानी कि महामंत्री हूँ मैं इंटेक यूनियन राष्ट्रीय सुरक्षा कर्मचारी हूँ आई एन फेडरेशन के लिए काम करता हूँ आम्ही या ठिकाणी बसलो केंद्रीय कर्मचारी आहोत केंद्र सरकारच्या सेवेमध्ये रुजू झाल्यानंतर वयाच्या साठव्या वर्षी जो व्यक्ती रिटायर्ड होतो त्या व्यक्तीला रिटायर्डच्या लाईफनंतर त्याच्या कुटुंबाला सांभाळण्यासाठी एक जी पेन्शन स्कीम योजना आहे जी पेन्शन स्कीम योजना ह्या सरकारने एक एक दोन हजार चारनंतर जेही केंद्रीय कर्मचारी सेवेमध्ये लागलेत त्यांना ती नवीन पेन्शन योजना चालू केलेली आहे ज्याच्यामध्ये आज जर कोणती व्यक्ती रिटायर्ड होते त्या नवीन पेन्शन स्कीमच्या माध्यमातून त्या व्यक्तीला अठराशे ते दोन हजार आणि जास्तीत जास्त अडीच हजार रुपये एवढंच पेन्शनच्या माध्यमातून पैसे मिळतात जर ह्या अडीच हजारामध्ये किंवा दोन हजारामध्ये त्या व्यक्तीच्या गरजा जर पूर्ण होत असतील तर याचाही सरकारने विचार केला गेला पाहिजे एक लक्षात घ्या की एखादा आमदार एखादा खासदार जर एका वर्षासाठी जरी त्या पदावर गेला म्हणजे एक आमदार जेव्हा तो सुरुवात करतो आणि त्याची आमदारकी संपली जाते किंवा खासदारकी संपली जाते त्यावेळी त्याला तो पेन्शनचा हकधारक होतो मग आम्ही ह्या पद्धतीने सरकारची वेळोवेळी टाहो फोडत आहोत की जर आम्ही वयाच्या साठव्या वर्षापर्यंत मग कोणी वीस वर्ष कोणी तीस वर्ष जी सेवा करतो आहे मग त्याच्यामध्ये त्याला त्या ठिकाणी त्या त्या पेन्शन का नको ह्याच मागणीसाठी आम्ही दोन हजार चारपासून आमच्या आय डी डब्ल्यू फेडरेशन इंटेक युनियन जे काँग्रेसच्या प्रणित आहेत यांच्या माध्यमातून वेळोवेळी सरकारला जाग दिलेली आहे की आपण जे एक एक दोन हजार चारनंतर जे कर्मचारी या सेवेमध्ये लागलेले आहेत सरकारी सेवेमध्ये दाखल झालेत दा त्यांना आपण पेन्शन द्या त्याच्या कुटुंबाचा भविष्याचा उदरनिर्वाह देण्यासाठी त्यांना प्रबल देण्यासाठी तुम्ही जुनी पेन्शन यांना लागू करा आणि यासाठी दहा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी रामलीला मैदानावर भारतातील दोन फेडरेशन जे एन आय एन डी डब्ल्यू फेडरेशन आणि ए आय डीओ फेडरेशन या दोन्ही फेडरेशनच्या माध्यमामध्ये मा अनेक केंद्रीय संघटना ज्या कामगारांच्या हिताचं काम करतात असे पंधरा लाख कर्मचारी त्या ठिकाणी रामलीला मैदान दिल्ली येथे बसले होते आणि त्या अनुषंगाने सरकारने अजूनही ऐकलं नाही आणि म्हणून फेडरेशनच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी दिनांक आठ जानेवारी ते अकरा जानेवारी या चार दिवसाच्या साखळी चा भूक हडतालमध्ये आज आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आम्ही आपणासमोर या ठिकाणी सरकारला जागं करण्यासाठी आपण एक मीडियाचे माध्यम आहात आमचा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आपणासमोर या ठिकाणी आमचं घराणं मांडत आहोत की सरकारने आमच्या या कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत कामगारांचा जो भविष्याचा जो कामगारांच्या उतारवयाचा जो काही हिशोब आहे तो हिशोब त्यांनी व्यवस्थित केला गेला पाहिजे म्हणून आमची एकच मागणी आहे की जुनी पेन्शन योजना ज्या जुन्या पेन्शन योजनेच्या माध्यमातून त्या व्यक्तीला रिटायरमेंट झाल्यानंतर की त्याची जी तरतूद ही पेन्शनची ती भेटली गेली पाहिजे जुन्या पेन्शनच्या माध्यमातून जी ग्रॅज्युटी मिळली जाते किंवा जे टर्मिनल बेनिफिट मिल मिळाले पाहिजेत ते या स नवीन पेन्शन योजनेमध्ये कुठेही आणि प्रकारचे भेटले गेले जात नाही मी एक साधं उदाहरण आपल्याला देईल की समजा एखादा व्यक्ती केंद्रीय कर्मचारीमध्ये वीस वर्ष जर सेवा करून रिटायर्ड होत असेल तो जर व्यक्ती जुन्या पेन्शनमध्ये असेल तर त्याला पेन्शन ज्याची त्यांचा जेवढा बेसिक असेल त्याचा अर्धा हा पेन्शन मिळतं जर त्यांनी तीस वर्ष सर्व्हिस केली असेल तर कमीत केला पंचवीस ते तीस हजार रुपये पेन्शन मिळेल आणि त्याची ग्रॅज्युटी म्हणजे जेवढी वर्ष सर्व्हिस केली त्याचा तो त्याचा पैसा मिळेल म्हणजे साधारण पंचवी वीस ते पंचवीस हजार पेन्शन मिळेल आणि पंचवीस ते तीस, तीस, तीस लाख रुपये त्याला त्याचा ग्रॅज्युटी मिळेल ह्या सर्व गोष्टीमध्ये जर तुम्ही नवीन पेन्शन स्कीममध्ये जर विचार केला तर ह्या कुठेच कोणत्या गोष्टी नाही आहेत जी जे आज म्हणतो आपण वीस ते पंचवीस हजार पेन्शन भेटली गेली पाहिजे ती दोन हजार ते पंचवीसशे परत येईल आणि त्याची ग्रॅज्युटी त्याचा कुठे हिशोबच नाही म्हणून आमची प्रमुख मागणी आहे अशी आहे की जेही एक एक दोन हजार चारच्या नंतर केंद्रीय कर्मचारी शासकीय निमशासकीय असे जे कर्मचारी या ठिकाणी लागलेले आहेत जे देशाची सेवा करत आहेत आपला संपूर्ण वेळ या ठिकाणी त्या ऋणामधून मुक्त होत आहेत मग त्यांना त्यांचा न्याय आणि हक्क मिळालाच गेला पाहिजे म्हणून पुन्हा एकदा आपणास मी नम्र निवेदन आणि विनंती करतो की आमचा हा आवाज जे आज सरकार झोपलेला आहे जे सरकार झ झोपेचं ढोंग करत आहे सोंग करून त्या ठिकाणी आमच्या कुठल्याही मागण्या ऐकत नाही आमचा आवाज ऐकत नाही म्हणून आज या साखळी उपोषणाचा आजचा आमचा हा दुसरा दिवस आणि उद्या तिसरा दिवस परवा चौथा दिवस या सरकारपर्यंत आपण आमचा निरोप पोचवा आणि आमच्या असंख्य जे सरकारी कर्मचारी असतील राज्य सरकारी कर्मचारी असतील शासकीय असतील निमशासकीय शासकीय असतील यांना सर्वांना त्याचा तो लाभ त्यांचा हक्क आणि त्यांचा न्याय त्यांना भेटला गेला पाहिजे अशा आपणासमोर आम्ही या ठिकाणी विदित करत आहोत नमस्कार थ्रीडी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा